तासगावच्या येरळा नदीपात्रात मेंढरांसह एकजण वाहून गेला. तांदळे वस्तीवरील पूल ओलांडत असताना दुर्घटना, सगळ्यांना वाचवण्यात यश. SANGLI च्या तासगाव तालुक्यामध्ये मुसळधार असा पाऊस गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पडतो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी असणारी येरळा नदी दुथडी भरून वाहते आहे. येरळा नदीच्या पात्रावरील एका पुलावरून मेंढ्यांचा मेंढपाळ वाहून गेल्याचा प्रकार घडलेला आहे. तुरची येथील तांदळे वस्तीवरील असणारा पूल ओलांडत असताना 10 ते 15 मेंढ्यांसह मेंढपाळ वाहून गेले. पुलावरून पाणी जात असताना देखील मेंढपाळाने आपल्या मेंढ्या पुलावरून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. यावेळीस काही मेंढ्यांनी पुलाचे दुसरे टोक गाठले, मात्र एकामागून एक येणाऱ्या मेंढ्या पाण्याचा प्रचंड वेग असल्याने वाहून जाऊ लागल्या आणि यामध्ये एकामागून एक अशा 10 ते 15 मेंढ्या येरळा नदीत वाहत गेल्या. यावेळीस एक मेंढपाळ देखील वाहून गेला. दरम्यान यावेळी उपस्थित असणाऱ्या आसपासच्या नागरिकांनी तातडीनं मेंढ्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू केले आणि अथक प्रयत्नानंतर वाहून जाणाऱ्या मेंढ्यांना आणि मेंढपाळाला वाचवले. Bureau report, SBN Marathi, Sangli.